तलवार बाळगणारा जेरबंद. तोफखाना पोलिसांनी सोमवारी पहाटे मिस्किनमळा ते निसार हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्यावर काटेरी झुडपात तलवार घेऊन बसलेल्या एकाला जेरबंद केलंय. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बंटी प्रकाश शिंदे असे त्याचे नाव आहे. तोफखाना पोलीस ठाण्याचे निरीक्षक आनंद कोकरे यांना माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरातील मिस्किन मळ्यातून निसार हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या काटेरी झाडाजवळ एक व्यक्ती गुन्हा करण्याच्या हेतूने गुलाबी रंगाच्या कपड्यामध्ये तलवार घेऊन बसलेला आहे. त्यानुसार पोलीस पथकाने सापळा लावून त्या व्यक्तीला ताब्यात घेतले. त्याने बंटी शिंदे असे त्याचे नाव सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे लांब पाते असलेली एक हजार रुपये किमतीची तलवार जप्त केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या पथकातील police head constable Bhanudas Khedkar, Ahmad Inamdar, Wasim Khan Pathan, Sumit Gawali, Satish Tribhuvan यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.